दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना अटक झाल्यामुळे आम आदमी पार्टीच्या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराला काही प्रमाणात लगाम लागला असं विधान विरोधकांकडून केलं जात आहे. पण दुसरीकडे तुरुंगात जाईन पण मुख्यमंत्री पद सोडणार नाही हे केजरीवाल यांचं वर्तन पाहून विरोधकांनी केजरीवाल यांच्यावर आणि आम आदमी पक्षावर टीका करायला सुरुवात केली. त्यात एकेकाळी ज्या नेत्यांवर केजरीवालांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते तेच नेते आता केजरीवालांच्या अटकेच्या निषेधार्थ दिल्लीच्या रामलीला मैदानात सभा घेणार आहेत. पण या सगळ्यात केजरीवालांची मुख्यमंत्री पद सोडणार नाही ही भूमिका किती धक्कादायक आहे, कोर्टाने काय निर्णय दिला, अटकेनंतर सरकार चालवण्याबद्दल कायदा काय सांगतो याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. दिल्ली मद्य घोटाळ्याचे मास्टरमाइंड arvind kejriwalच आहेत. दिल्ली मद्य घोटाळ्यातून सहाशे कोटीची कमाई करण्यात आली. मद्य धोरणाच्या माध्यमातून लाच घेता येईल आणि मग लाच देणारे नफा कमावू शकतील अशा पद्धतीनं धोरण तयार करण्यात आलं होतं. केजरीवाल यांच्या घरातून ईडीच्या अधिकारांबद्दल वैयक्तिक माहिती देणारा एकशे पन्नास पानांचा अहवाल सापडला असे अनेक आरोप ईडीने arvind kejriwalंच्या अटकेसंदर्भात केले होते. ईडीच्या तब्बल नऊ समन्सना केराची टोपली दाखवणाऱ्या केजरीवालांवरील कारवाईत हस्तक्षेप करण्यास दिल्ली उच्च न्यायालयाने नकार दिल्यावर केजरीवाल यांची अटक निश्चित झाली. तरीही केजरीवाल यांच्या अटकेमुळे देशात सोडाच पण दिल्लीमध्येही जनतेत सहानुभूतीची लाट उसळलेली नाही. आपचे कार्यकर्ते इमाने इतबारे निदर्शनं करण्याचे काम करत असले तरी केजरीवाल यांच्यावर अन्याय झाला अशी भावना सामान्य जनतेत तरी निर्माण झाल्याचं दिसत नाही. ती भावना फक्त केजरीवाल यांच्या सोशल मीडियावरील सहानुभूतीदारांमध्ये असावी, त्यात हुकुमशाहीची ओरडही सुरू होतीच. पण कायदेशीर प्रक्रियेला धुडकावून लावीत खरा हुकुमशहा कोण आहे हे वेगळं सांगायला नको असा टोलाही विरोधक केजरीवाल आणि आम आदमी पक्षावर लगावत आहेत. त्यात ईडीने न्यायालयाला सांगितले की डिजिटल डाटाची चौकशी करणं आवश्यक आहे. केजरीवाल यांचा जबाब यंत्रणेकडे आहे, मात्र ते प्रश्नांची थेट उत्तरं देत नसल्याने चौकशीत अडथळा निर्माण होत आहे. सापडलेल्या डिजिटल डाटाचीही तपासणी केली जात आहे. आता केजरीवाल यांना आणखीन काही लोकांसमोर आणून चौकशी करणं बाकी आहे. त्यामुळे ईडीने सात दिवसांची कोठडी देण्याची विनंती केली होती. त्यानुसार न्यायालयाने एक एप्रिल पर्यंत केजरीवाल यांच्या कोठडीत वाढ केली. सुनावणीवेळी केजरीवाल म्हणाले की हे प्रकरण दोन वर्षापासून सुरू आहे. आपल्याला अटक करण्यात आली असली तरी देखील ईडीकडे आपल्या विरोधात कोणताही पुरावा नसल्याचा दावाही केजरीवाल यांनी केला. त्याचप्रमाणे आरोपींनी आपल्या विरोधात जबाब नोंदवल्यानंतर त्यांना तात्काळ जामीन होत असल्याचाही दावा केजरीवाल यांनी केला आहे. पण या सगळ्यात दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना पदावरून हटवण्याची मागणी करणारी याचिका दिल्ली उच्च न्यायालयाने दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी फेटाळली आहे.
पण न्यायालयाच्या निकालाआधी केजरीवालांनी जनमानसात प्रतिमा निर्मितीचा प्रयत्न डिसेंबर दोन हजार तेवीस मध्येच केला होता. त्यावेळी आम आदमी पक्षाने मैं भी केजरीवाल नावाची स्वाक्षरी मोहीम चालवली होती. या मोहिमेत नागरिकांना प्रश्न विचारण्यात आला होता की जर केजरीवाल यांना अटक करण्यात आली तर त्या परिस्थितीत त्यांनी राजीनामा द्यावा की तुरुंगातून सरकार चालवावं. म्हणजेच काय, तर अटकेच्या तीन महिन्यापूर्वीच केजरीवाल यांना आपल्या अटकेची कल्पना होती आणि त्या परिस्थितीतही केजरीवाल यांना अटकेनंतर सरकार चालवण्याची महत्वाकांक्षा होती. ती स्वाक्षरी मोहीम राबवून त्यांनी पूर्णपणे प्रतिमा निर्मितीसाठी प्रयत्न केल्याचंही दिसून आल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. मुळात अटक झालेल्या व्यक्तीला पदावरून दूर करता येत नाही, मात्र आरोप सिद्ध झाल्यानंतर कोणत्याही घटनात्मक पदावर राहण्यास ती व्यक्ती अयोग्य ठरते असा कायदा सांगतो. पण दुसरीकडे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार नाही ही केजरीवाल यांची भूमिका दिल्लीतील जनतेसाठी धोकादायक ठरू शकते, कारण तुरुंगातून सरकार चालवणं म्हणजे उंटावर बसून शेळ्या हाकल्यासारखं आहे. एकीकडे हेमंत सोरेन आपल्या अटकेनंतर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतात, मात्र केजरीवाल तुरुंगातून सत्तेचा रथ हाकण्यासाठी घोषणा करतात. परंतु आता येत्या अठ्ठेचाळीस तासात दिनांक एकतीस मार्चला सुनीता केजरीवाल arvind kejriwal यांच्या अटकेच्या निषेध रॅलीत मंचावर दिसतील अशी शक्यता आहे. केजरीवालांच्या अटकेनंतर त्यांचा संदेश घेऊन सुनीता केजरीवाल स्वतः दोन वेळा जनतेसमोर आले आहेत. त्यात पक्षात मुख्यमंत्री पदाची धुरा सुनीता केजरीवाल यांच्याकडे सोपवण्यासाठी एकमत झालेलं आहे. पण आता परिस्थितीच्या रेट्यापुढे दबून त्यांनी राजीनामा दिला तरी त्याने काहीही फरक पडत नाही, कारण त्याचा हेतू काय होता हे जनतेला कळून चुकलं आहे. त्यात प्रशासकीय कामाचा अनुभव arvind kejriwal यांना होता, तसाच प्रशासकीय कामाचा अनुभव सुनीता केजरीवाल यांना देखील आहे, कारण त्यांनी बावीस वर्ष इन्कम टॅक्स विभागात I R S officer म्हणून काम केलं आहे. तसंच दोन हजार चौदाला केजरीवाल यांनी नरेंद्र मोदींच्या विरोधात वाराणसी मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, तेव्हा सुनीता केजरीवाल या देखील केजरीवाल यांच्यासह आम आदमी पक्षाच्या कामात पडद्यामागून भूमिका निभावत होत्या. पण आता जर मुख्यमंत्री पदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली तर सक्रिय राजकारणात भाग घेतल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. तरी तुम्हाला काय वाटतं, केजरीवाल राजीनामा देतील का? आणि झारखंड सरकारनं हेमंत सोरेन यांच्या अटकेनंतर ज्या पद्धतीनं त्यांच्या पत्नी कल्पना सोरेन यांच्याकडे मुख्यमंत्रीपद सोपवलं, त्याच प्रकारे केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची धुरा देण्यात येईल का? यामुळे आम आदमी पक्षाला येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय नुकसान होऊ शकतं याबद्दल तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.